आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे, पाहू शकता, पांढरी शुभ्र मऊसूद उपवासाची इडली आणि मस्त नारळाची चटणी. पाहू शकता किती जाळीदार मस्त बनलेली आहे. वा, खूपच छान. ही वरई घेतलेली आहे 1 कप, ती धुवून मी वाळवून स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याला आता मिक्सरमध्ये फिरवून घेतले. जाडसर आपला रवा असतो बारीक, त्या तशी फिरवून घेतलेली आहे. 2 चमचे अख्खी घातली, अख्खी वरई, आणि हे साबुदाण्याचं पीठ आहे ते 2 चमचे आणि अर्धा कप दही घातलंय. हे छान मिक्स करून घ्यायचंय. एकदम छान बनते ही इडली आणि झटपट बनते. गडबडीच्या वेळेला 9 दिवस उपवास असतात, घरातली कामं आणि परत आपल्या स्वतःसाठी उपवासाचं बनवायचं म्हणलं की एकदम झटपट पर्याय आहे आणि रोज रोज खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर हा मस्त ऑप्शन आहे. मिक्स करून घ्यायचंय. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. 1 कप पाणी घातलंय, अजून अर्धा कप पाणी थोडं थोडं करून घालायचंय. आपल्याला भिजत ठेवायची 15-20 मिनिट, म्हणजे छान फुलते वरई. त्यामुळे बॅटर थोडंसं पातळ ठेवायचंय. छान मिक्स करायचंय. आपण इन्स्टंट इडली बनवतोय, ते सर्व अर्धा कप पाणी बसलं. आता हे तोपर्यंत चटणी बनवूया. 4 हिरवी मिरची घेतली, 1 वाटी नारळ कापून घेतलाय आणि हे सैंधव मीठ घेतलंय चवीपुरतं आपल्या आवडीनुसार. त्याला फिरवून घ्यायचंय आता. हे छान मिक्स करायचंय आणि थोडं पाणी घालून घ्यायचंय आपल्याला. तयार झाली आपली ही चटणी. काढून घ्यायची. थोडंसं भांडं इसळून पाणी घालायचे, थोडी घट्ट वाटते. मस्त तयार झाली आपली चटणी. आता त्याला तडका देऊया. हे थोडंसं तूप घातले, तुम्ही तेल पण घालू शकता. आणि त्यामध्ये 2 हिरवी लाल मिरची घातली, सॉरी.
मस्त तडका बसलाय, वा खूप छान झाली. तुपामुळे खूप छान लागते चटणी. आता हे इडली पात्रातले भांडे त्या वाट्यांना तूप लावून घ्यायचे. हे पटकन निघण्यासाठी थोडं थोडं तूप लावायचे, गरज नाही पण लावून घ्यायचं, परत चिटकायला नको त्यामुळे. आता तूप लावून झालंय तोपर्यंत आपलं पीठ पाहू शकता मस्त कन्सिस्टन्सी व्यवस्थित झालेली आहे, पातळ बिलकुल नाही राहिले, असंच ठेवायचे, जास्त घट्ट पण नाही आणि अजून पातळ पण नाही. मीठ घातलंय चवीपुरतं, मीठ मिक्स करून घ्यायचंय, थोडंसं फेटून घ्यायचं छान, म्हणजे छान जाळी पडते इडलीला. आणि हा सोडा घातला 1 टीस्पून असेल, त्यावरती ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलंय. छान मिक्स झालाय. साईडला मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवलंय. मस्त हलकं झालंय पीठ आता. अशा पद्धतीने इडली पात्रामध्ये भरून घ्यायचंय. पाणी गरम झालंय, त्यामध्ये लिंबाची फोड टाकायची थोडी, म्हणजे भांड व्यवस्थित काळं होत नाही जास्त. माझ्याकडे ॲल्युमिनियमचंच आहे, जास्त पसारा नको म्हणून स्टीलचं अजून घेतलेलं नाही.
ठेवून घ्यायच्यात आता आपल्याला हे प्लेटा सर्व आणि त्यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला सुरुवातीला 5 मिनिट फुल आणि नंतर मीडियम फ्लेमवरती 15 मिनिट ठेवणार आहे मी, म्हणजे छान शिजलं गेलं पाहिजे. थोडीशी वाफ जाऊ दिली, मस्त झाले. वा, मस्त मोकळे निघतात. पाहू शकता की किती स्पॉन्जी बनली आणि किती फुगलेली आहे. एकदम जाळीदार पांढरी शुभ्र बनली, मस्त. आपल्या तांदळाच्या इडलीसारखी झाली का नाही पाहू शकता. एकदम मस्त फुगली, जबरदस्त दिसते. वा, खूपच छान झाली इन्स्टंट. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहून.